आज पुन्हा एकदा शिर्डी पोलीस आणि अन्न औषध प्रशासन टीमने गणेशवाडी परिसरातील आशिष खाबिया यांच्या आनंद निवास येथे धाड टाकून लाखो रुपयांचा अंमली पदार्थ द्रव्यांचा गुटखा जप्त केलाय. यावेळी घरातील हॉलमध्ये दहा बॉक्स पंधरा गोण्या भरून विविध प्रकारचा गुटखा आढळून आलाय. पोलिसांनी हा गुटखा हस्तगत केला असून या कारवाईत लाखो रुपयांचा गुटखा असल्याचे समजते. मोठ्या रहिवासी ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात घरात हा गुटखा आढळून आला असून या कारवाईने एकच खळबळ उडाली आहे. शिर्डीत मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री चालू असून आज गुटख्याच्या गोडाऊनवरच पोलिसांनी छापा मारून मुद्देमाल जप्त केल्याने पोलिसांच्या या दमदार कारवाईचे कौतुक होत आहे. या घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस अन्न औषध प्रशासन करत आहे.
आज सात पाच पंचवीस रोजी दुपारी शिर्डी पोलीस स्टेशनमार्फत आम्हाला कळवण्यात आलं की एअरपोर्ट रोडवर एक राहत्या बंगल्यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ गुटख्याचा पान मसाल्याचा साठा आहे. त्या अनुषंगानं आम्ही एकत्रित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी एकूण पावणे चार लाखाचा म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजाराचा प्रतिबंधित अन्नपदार्थ आम्ही जप्त केलेला आहे. ह्या प्रतिबंधित अन्नपदार्थ हिरा पान मसाला आणि त्याची टोबॅको, त्यानंतर डायरेक्टर पान मसाला आणि त्याची टोबॅको आणि आर एम डी पान मसाला आणि त्याची टोबॅको असं कंबाईन जे आहे त्याचं मिक्सर आम्ही जप्त केलं. टोटल बाराशे पॅकेट्स जो हिरा पान मसाला आहे, जर दोन बॉक्स जे आहेत डायरेक्टरचे आणि चाळीस बॉक्स जे आहेत ते आर एम डी पान मसाल्याचे. आशिष खाबिया म्हणून त्याचे जे साठा मालक आहेत त्यांना आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणि हा माल नेमका?
त्यांच्या राहत्या आशिष खाबिया यांच्या राहत्या घरामध्ये तो मुद्देमाल सापडला. आता जो आहे आम्ही एफ आय आर देणार आहोत त्या आशिष खाबिया यांच्या विरुद्ध आणि पुढील तपास जो आहे पोलीस अधिकारी घेऊन त्या बाबतीत योग्य तो तपास करतील. वारंवार आपले कारवाई चालूच आहेत. शिर्डीमध्ये जे काही प्रतिबंधित अन्नपदार्थ किंवा इतरही जे आमच्या फूड अँड ड्रगच्या ज्या कारवाई असेल ते चालूच असतात. त्याबाबत आम्ही तुम्हाला अवगत वेळोवेळी करतो.